नमस्कार, मी सानिका परबकर, INDIAN POLICE MITRA BHARAT news channel या राष्ट्रीय प्लॅटफॉर्मच्या वतीने आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्याला एक अत्यंत विशेष आणि साहित्यिक कार्यक्रमाची बातमी शेअर करताना अत्यंत आनंद होत आहे. रंजन गुंजन या वाचनीय पुस्तकाचा प्रकाशन समारंभ शुक्रवार दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी अकरा वाजता Shri Prince Shivaji Maratha Auditorium Hall, New College, Shivaji Peth, Kolhapur येथे पार पडणार आहे. या प्रकाशन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत श्री अच्युत गोडबोले, आंतरराष्ट्रीय कीर्तीचे संगणक तज्ज्ञ आणि लोकप्रिय लेखक, जे यावेळी आर्टिफिशियल इंटेलिजन्स या समकालीन विषयावर मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राहणार आहे डॉक्टर बी एम पाटील. प्रमुख उपस्थिती श्री पराग पोद्दार आणि सौ गीता स्वरूप कदम. या पुस्तकाचे लेखक आहेत श्री वसंत रामचंद्र सुतार, न्यू कॉलेज कोल्हापूरचे माजी विद्यार्थी आणि अनेक उत्तम पुस्तकांचे लेखक. त्यांच्या इतर प्रसिद्ध पुस्तकांमध्ये पेप्सी व थंडगार पदार्थ कशी बनवावी, वसंत बहार, प्रेम मुंबापुरीतलं, स्वयंदृष्टिकोन विकास कार्यक्रम, अर्थसंग्रह, माझा केरळ प्रवास. या कार्यक्रमाचे आयोजन करत आहेत न्यू कॉलेज कोल्हापूर आणि श्री वसंत रामचंद्र सुतार. या कार्यक्रमात सहभागी होणे हे केवळ एक पुस्तक प्रकाशनात उपस्थित राहणे नव्हे, तर एक सर्जनशील विचारमंथनात सहभागी होण्यासारखे आहे. INDIAN POLICE MITRA BHARAT देशच्या सर्व वाचक व सदस्यांना आवाहन, कृपया या कार्यक्रमाला उपस्थित राहून ज्ञान आणि प्रेरणादायी विचारांचे स्वागत करा. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.